मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की नैनाला तिच्या सर्व पापांची शिक्षा आता मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की अद्वैतसमोर नैनाने कलावर खोटे आरोप लावलेले असतात की कलाचा तुमच्या संपत्तीवर पहिल्यापासूनच डोळा होता, जे काही झालं त्यात माझी काही एक चूक नाही आहे. आणि ते ऐकून अद्वैतला कलाचा आणखीनच राग येऊ लागतो. तो कलाला माहेरी सोडून निघून येतो, परंतु कला माघार घेत नाही. दुसऱ्या दिवशी तीसुद्धा हक्काने अद्वैतची बायको म्हणून पुन्हा एकदा चांदेकरांच्या घरी येते. तर इकडे नैनाचा खोटारडेपणा पाहून संगीता आणि दिनकर खूप भडकतात आणि तिला लगेच घराबाहेर काढतात. नैना लगेच राहुलला फोन करून बोलावून घेते आणि आत्ताच्या आत्ता तू माझ्याशी लग्न कर, बायको म्हणून हक्काने मला चांदेकरांच्या घरी घेऊन जा, कारण आता माझे आई-बाबासुद्धा मला घरात घेण्यास तयार नाही. राहुल, आता तू सोडून या जगात माझे कोणीच नाही म्हणून नैना खूप रडू लागते. परंतु मित्रांनो, राहुल त्याचा खरा चेहरा नैनाला दाखवतो आणि लग्नासाठी साफ नकार देत असतो. माझं तुझ्यावर प्रेम नाही, तुझी लायकीसुद्धा नाही माझ्याशी लग्न करण्याची, म्हणून राहुल नैनाला रस्त्यावरती ढकलून देतो. आणि आता राहुलचा खरा चेहरा समोर येताच नैना पूर्णपणे कोलमडते. आपण खूप मोठी चूक केली आहे, राहुलने मला फसवले, कलाची यामध्ये काही एक चूक नाही हे आता नैनाच्या लक्षात आलेलं असतं. नैना लगेच रागानेच राहुलची कॉलर पकडते आणि त्याला जाब विचारू लागते. परंतु मित्रांनो, राहुल म्हणत असतो की आत्तापर्यंत तुझा जो काही वापर केला ना त्यासाठी राहुल नैनावर धंद्यावालीसारखे पैसे उधळतो आणि लगेच तिला एकटीला सोडून तेथून निघून जातो. तर आता राहुलचा तो खोटारडेपणा पाहून नैना खूप रडत असते. आपला जगून आता काही एक फायदा नाहीये, मी समाजासमोर कसे तोंड दाखवणार, आईबाबांनी माझ्याशी सर्व काही नाते तोडले आणि का नाही ते असे वागणार, कारण माझी लायकीच ती आहे. म्हणून नैना आता जीव देण्याचा निर्णय घेते. परंतु मरण्याच्या अगोदर ती एका बाईकडून फोन घेते आणि लगेच कलाला फोन करून ती खूप रडू लागते. तेव्हा कला विचारते, नैनाताई काय झालं, तू अशी रडतीयस का? त्यावर नैना कलाला सांगू लागते की मी चुकले ग, मला माफ कर. कोण आपलं कोण परकं हे मी नाही समजू शकले. माझ्यामुळे तुम्हा सर्वांना किती त्रास झाला. तुला अद्वैतशी लग्न करून स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करावा लागला. मला माझी चूक कळली आहे. शेवटचे तुझ्या या नैनाताईला तू माफ करशील का? तेव्हा कला विचारते, शेवटचे म्हणजे? नैनाताई तू नक्की कुठे आहेस आणि असं का बोलतीयस? तेव्हा नैना म्हणते, कारण मी जीव देणार आहे आणि हीच माझ्या पापाची शिक्षा आहे. आता माझा जगून काही एक उपयोग नाही. आणि नैनाचे ते बोलणे ऐकताच कलाला तर मोठा धक्का बसतो.
तेव्हा कला नैनाला समजावत असते की नैनाताई प्लीज असा वेडेपणा करू नकोस, तुला नक्की काय झाले आहे आणि कुठे आहेस तू? परंतु नैना मात्र कलाला काही एक सांगायला तयार नसते आणि प्लीज कला, जमलं तर खरंच मला माफ कर, आईबाबांची काळजी घे, पुन्हा कधीच तुम्हाला माझे तोंडसुद्धा बघायला मिळणार नाही असं म्हणत आता नैना फोन कट करून टाकते. तर इकडे कला खूपच घाबरलेली असते, काय करावं तिला कळत नसतं. काहीही करून नैनाताईला थांबवायला हवं म्हणून आता कला लगेच घराबाहेर पडते. तेव्हा अद्वैत हा कलाला बाहेर पडताना पाहतो आणि एवढ्या रात्री ही कला कुठे निघाली असेल, कदाचित तिची बहीण नैना आणि ही मला फसवण्यासाठी पुन्हा एकदा नवीन प्लॅन आखत तर नसतील ना, असं आता अद्वैतला संशय आलेला असतो. तेव्हा अद्वैत लगेच कलाचा पाठलाग करण्याचं ठरवून घराबाहेर पडतो. तर इकडे कला एक रिक्षा थांबवते आणि त्याच नंबरवर पुन्हा कॉल करते. तर आता एक बाई कलाचा फोन उचलते. तर कला त्या बाईला विचारते की आत्ता जी मुलगी फोनवरून बोलत होती ती कुठे गेली? त्यावर ती बाई कलाला सांगू लागते, कदाचित ती मुलगी जुन्या तलावाच्या दिशेला गेली असावी आणि ती खूप रडत होती. तेव्हा कला लगेच रिक्षावाल्याला जुन्या तलावाच्या दिशेने रिक्षा घ्यायला सांगते. तर अद्वैतसुद्धा गाडी घेऊन कलाच्या रिक्षाचा पाठलाग करत असतो. तर दुसरीकडे नैना कोलमडलेल्या अवस्थेत तलावाच्या कडेला येते. तिला राहुलने आपल्याला कशा प्रकारे फसवले ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. तेव्हा आता काही विचार न करता नैना लगेच त्या तलावाच्या पाण्यामध्ये उडी मारते. त्याच वेळेला मित्रांनो आता कलासुद्धा त्या तलावाच्या पुलावर पोचते आणि नैनाला त्या तलावात उडी मारताना कला पाहते. ती मोठ्यानेच नैनाताई असं ओरडते. त्यानंतर कलासुद्धा काही एक विचार न करता नैनाचा जीव वाचवण्यासाठी त्या तलावामध्ये उडी मारते. तेव्हा अद्वैत गाडीतून ते सर्व पाहतो. तेव्हा अद्वैतला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. अद्वैत लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि पळतच त्या पुलावर येतो. तर इकडे नैनाला पोहता येत नसतं, ती पूर्णपणे पाण्यात बुडू लागते. तर कलाही नैनाला पकडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कला अयशस्वी होते, कारण नैनाचा हात कलाच्या हातून सटकतो. आणि त्याच वेळेला आता मित्रांनो अद्वैतसुद्धा हा तलावात उडी मारतो. अद्वैत नैनाजवळ जाऊन तिला पकडतो. तर अद्वैतला समोर पाहून कलाला धक्का बसतो की हा नक्की इथे काय करत आहे. त्यानंतर अद्वैत आणि कला दोघेही मिळून नैनाला त्या तलावाच्या बाहेर काढतात, तिचा जीव वाचवतात. तेव्हा नैना पूर्णपणे बेशुद्ध पडलेली असते. श्वास घेण्यासाठी तिला खूप त्रास होऊ लागतो. ते पाहून कला अजूनच घाबरते आणि रडतच ती नैनाला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आता ही रडण्याची वेळ नाहीये, लवकरात लवकर मीच नैनाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. म्हणून अद्वैत आणि कला नैनाला उचलून गाडीत टाकतात आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तेव्हा डॉक्टर कलाला सांगतात की पेशंटची कंडिशन खूपच क्रिटिकल आहे, कदाचित नैना कोमातसुद्धा जाऊ शकते.
आणि डॉक्टरांचे ते बोलणे ऐकताच कला तर पूर्णपणे हादरते. ती डॉक्टरांच्या समोर हात जोडत म्हणते की काहीही करून माझ्या बहिणीला वाचवा. तेव्हा अद्वैतसुद्धा डॉक्टरांना सांगतो की पैशांची काळजी करू नका, पेशंटचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अद्वैतचा तो समजूतदारपणा पाहून कलाच्या जीवात जीव येतो. तर इकडे नैनाचे हार्टबीट्स कमी होत असतात. तेव्हा डॉक्टर तिला शुद्धीवर आणण्याचा खूप प्रयत्न करत असतात. त्यानंतर दुसरीकडे कला दिनकरला फोन करत असते. तर संगीता म्हणते, एवढ्या रात्री कला कशाला फोन करत आहे? तेव्हा दिनकर कलाचा फोन उचलतो. तर कला खूप रडू लागते आणि बाबा आपली नैनाताई असं म्हणते. तेव्हा दिनकरसुद्धा घाबरतो आणि विचारतो की कला काय झालं, तू अशी रडतेस का? तेव्हा आता कला घडलेला सर्व प्रसंग दिनकर आणि संगीताला सांगू लागते की नैनाताईने जीव देण्याचा प्रयत्न केला आणि आता ती हॉस्पिटलमध्ये आहे. तेव्हा आता नैनाबद्दल ती बातमी ऐकून दिनकर आणि संगीता पण पूर्णपणे हादरतात. ते खूप मोठ्याने रडू लागतात. त्यानंतर दिनकर संगीता लगेच हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतात. तर इकडे अद्वैत आणि कला नैना शुद्धीवर येण्याची वाट पाहू लागतात. तर दुसरीकडे सरोज ही अद्वैतच्या रूममध्ये येते, परंतु अद्वैत हा तिथे नसतो. तेव्हा सरोज आता सगळीकडे अद्वैतला शोधू लागते आणि ती कलासुद्धा घरात नसल्यामुळे अजूनच घाबरते. त्यानंतर ती लगेच अद्वैतला फोन करते आणि तू कुठे आहेस असं विचारू लागते. तेव्हा अद्वैत नैनाने जीव देण्याचा प्रयत्न केला असं सरोजला सांगतो. तर सरोजलासुद्धा मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, नैनाचा जीव वाचणार का ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.